नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वक्फ कायद्यातील सुधारणांना विरोध केल्याचं ठाकरेंनी मान्य केलंय. विशेष म्हणजे ही कबुली उद्धव ठाकरेंनी मातोश्रीतच बसून दिली आहे. त्याच मातोश्रीतून कधी काळी बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा हुंकार भरला होता. आता उद्धव यांनी Congress आघाडीचा धर्म स्वीकारत वक्फ कायद्याच्या सुधारणांना विरोध केलाय. त्याची राजकीय किंमत चुकवायला ठाकरे तयार आहेत असं दिसतंय. असं काय घडलं की ठाकरे इतक्या सहज हिंदू आणि हिंदुत्वापासून दूर निघून गेले? प्रश्न हाही आहे की सध्याच्या भूमिकेमुळे ठाकरे पुरते फसले आहेत का? उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पार्टीचा विरोध अधिक कडवट करायचा आहे. त्यांच्या प्रत्येक भूमिकेमध्ये ही बाब अत्यंत प्रकर्षानं दिसून येते आहे.
आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
उद्धव ठाकरेंनी वक्फ बाबतच्या धोरणात जे काही म्हटलं त्याचं विश्लेषण काय होतंय ते ऐका.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका ही या संदर्भात वेगळी होती आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची भूमिका ही विसंगतीची पाहायला मिळते. उद्याच्या कालखंडामध्ये या भूमिकेचा परिणाम हा पक्षाच्या भविष्यावरती होईल असं मला राजकीय विश्लेषक म्हणून वाटतं. मला वाटतं राजकारणामध्ये आणि पक्ष संघटनेमध्ये पक्षाला समृद्ध बनवायचं असेल तर खऱ्या अर्थानं पक्षांच्या भूमिका या फार महत्वाच्या असतात. या भूमिका सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या असाव्यात, कारण भारताच्या राजकारणामध्ये अनेक पक्षांच्या भूमिका ह्या त्या पक्षांच्या भूमिकावरती ठाम असतात, म्हणून ते पक्ष त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये ओळखले जातात. मला वाटतं ही विसंगती कदाचित हिंदुत्ववादी मतदान आणि त्या मतदानापासून दूर जाण्याची दाट शक्यता या पक्षाची मला वाटते.
मुसलमानांच्या बाजूला उद्धव यांनी झुकावं असं घडलं तरी काय असेल, विश्लेषकांच्या चष्म्यातून याकडे आपण पाहणार आहोत. उद्धव का बदलले तर पहिल्यांदा त्यांना हे जाणवलं असेल की मुसलमान हा भरवशाचा मतदार आहे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंना असंही लक्षात आलं असेल की हिंदू मतदार हा ठाम नाही आणि मुसलमानांइतका काटेकोरही नाही. मुसलमानांना एकदा आदेश मिळाला ते तो आदेश पूर्णपणे पाळतात. हिंदूंना मात्र आदेश मिळूनही ते मतदानाच्या वेळेला जातीपातींमध्ये विखुरलेले आढळतात. मुसलमान मतदानानंतर सतत कानाशी लागत नाहीत. पण या उलट उद्धव ठाकरेंना असंही लक्षात आलेलं असू शकतं की मत दिल्यानंतरही किंवा मत न देऊनही हिंदू मतदार मात्र सातत्यानं पाठपुरावा करतो.
20 पैकी उद्धव ठाकरेंचे सर्वाधिक मतदार हे याच मुसलमानांनी निवडून दिले आहेत आणि महत्त्वाचा भाग त्यातला असा की या मतदारांमध्ये उद्धव ठाकरेंचे प्रियही आहेत. हारून खान वर्सोव्यातून जिंकले ते मुसलमान मतांवरच, सुनील प्रभू हे दिंडोशीतून जिंकले तेही मुसलमान मतांवरच. याच मुसलमान मतांमुळे उद्धव ठाकरेंच्या आणखीही काही आमदारांना यश मिळालं. त्यात बाळा उर्फ अनंत नर हे जोगेश्वरी पूर्व इथून जिंकलेले आमदार आहेत. वरुण सरदेसाई वांद्रे पूर्वमधून जिंकले, त्यांनाही मुसलमान मतांचा फायदा झाला. मनोज जामसुतकर भायखळ्यातून जिंकले, त्यांनाही मुसलमान मतांचा फायदा झाला. आता 20 आमदार जर समजा उद्धव ठाकरे यांनी जिंकले असतील आणि त्यातला एक महत्त्वाचा हिस्सा हा मुंबईतून आमदार जिंकून आणण्यात आणि त्यात सुद्धा मुसलमानांच्या मुळे निवडून येण्यात असेल तर स्वाभाविकरित्या कोणत्याही नेत्याचा कल बदलू शकतो. पुढच्या बातमीकडे त्या निमित्तानं आता आपण जाणार आहोत आणि चर्चेतल्या विश्लेषणाचा पुढचा भाग आहे तो याच निमित्तानं आपण विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीचाही संदर्भ लक्षात घेऊयात. 2019च्या निवडणुकीमध्ये भूमिका बदलल्यानं उद्धव ठाकरे सर्वाधिक लाभार्थी ठरले आणि आत्ताच्या जनादेशातही भले मविआ पराभूत झाली असेल पण सरशी मात्र उद्धव ठाकरेंची झालेली आहे. 2024चा जनादेश काय सांगतो की महायुतीनं 230 जागा मिळवल्या, मविआनं 46. या मविआमध्ये Congress कमकुवत झाली, Sharad Pawar कमकुवत झाले, पण तुलनेनं मोठ्या संख्येनं सर्वाधिक मोठा गट म्हणून उद्धव ठाकरे स्थानापन्न झाले. आजच्या घडीला उद्धव ठाकरेंचा दावा विरोधी पक्ष नेते पदावर जाण्या इतपत, म्हणजे त्यांच्या गटाचा दावा विरोधी पक्ष नेते पदावर जाण्या इतपत त्यांनी संख्याबळ राखलेलं आहे. हे सगळं उद्धव ठाकरे कुठल्या भरोशावर करू शकले तर स्वाभाविकरित्या मुसलमानांनी एक गठ्ठा त्यांना जे मतदान केलं त्याचा लाभ मविआमध्ये सर्वाधिक उद्धव ठाकरेंना मिळाला आहे, असं निरीक्षण विश्लेषक आवर्जून नोंदवत आहेत. एकेकाळी हिंदुत्वाची मशाल खांद्यावर घेणारे उद्धव ठाकरे आता मुसलमान धार्जिणे जर झाले असतील तर त्याचे ते सगळ्यात जास्त लाभार्थी सुद्धा आहेत. भारतीय जनता पार्टी उद्धवना मुंबईपुरतं मर्यादित करू पाहत होती, पण परिस्थिती उद्धव यांनी बदलली. त्यांनी भाजपाचा कट्टर विरोधक होणं पसंत केलं आणि त्यामुळे ते फक्त मुंबईपुरते न राहता देशभरात गेले. भाजपा सोबतच राहिले असते तर उद्धव ठाकरे युतीत अडकून पडले असते. युती मोडली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले.
जे काही बदल झाले आहेत ते आता आपल्या समोर आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहून उद्धव ठाकरेंच्या पक्षवाढीला मर्यादा होती. मवियामध्ये जाण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला आणि ते आज मवियात सगळ्यात मोठा गट बनू शकले आहेत. Congress कमकुवत झाली आहे महाराष्ट्रात, त्यामुळे मुसलमान सैरभैर झाला असताना या मुसलमानांचं नेतृत्व आपणच करू शकतो हे उद्धव ठाकरेंनी अधोरेखित केलं.
आणि त्याच्यामुळे वक्फ असेल किंवा मग सावरकरांचा मुद्दा असेल किंवा इतरही कोणते विषय असतील, या विषयावर नेहमी उद्धव ठाकरे पेचात पडतात. आपण नेमकी त्यांनी कोणती भूमिका घ्यावी याबद्दल नेहमी वाद होतो आणि एक असं क्लॅरिफिकेशन त्यांनी केलं पाहिजे की ते म्हणतात की आम्ही हिंदुत्ववादी पण आहोत आणि आम्ही Congress च्या विचारांचे सुद्धा, Congress च्या बरोबरही आहोत. या बाबतीत एक ठाम भूमिका की आता आम्ही Congress च्या बरोबर आहोत असं उद्धव ठाकरेंनी घेणं गरजेचं आहे. पण ते घेणार नाहीत, याचं कारण ते घेतलं तर बाळासाहेबांच्यामुळे त्यांना एक जो मोठा क्लास मिळतो आहे, वोटर क्लास, तो त्यांच्यापासून दूर जाईल.
आणि हे सगळं घडत असताना जे हातून सुटलंय त्याचं काय? ठाकरेंच्या पाठीशी असलेला मतदार आज कितपत उरलाय याचं विश्लेषण ऐकू.
आणि या विधेयकाला अर्थात अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे गटाने विरोध दर्शवला आणि तो विरोध दर्शवल्यानंतर स्वाभाविकच देशभरामध्ये ही प्रतिक्रिया उमटली की नेमकं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भवितव्य काय आहे. अर्थात उद्धव ठाकरे गटाने यापूर्वीपासून हीच भूमिका घेतलेली आहे, जी भूमिका मुस्लिम धार्जिणी आहे अशा पद्धतीचं चर्चा जी आहे ती वारंवार केली जाते आणि 2019 पासून हीच भूमिका त्यांची दिसून आलेली आहे. त्यामुळे त्यांची भूमिका काही वेगळी होती अशातला भाग नव्हता. मात्र या सगळ्या भूमिकेमुळे ते नक्कीच फसलेले आहेत, यापेक्षा ते फरफटत चाललेले आहेत असंच दिसून येतं. आणि आगामी पालिका निवडणुकीमध्ये निश्चितपणे याचं प्रतिबिंब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला पाहावं लागेल हे आपण म्हणू शकतो.
राजकीय धरसोड वृत्तीमुळे आणि सत्ता नसताना संघटना टिकवण्याचं आव्हान समोर उभं ठाकलं असताना उद्धव मैदानात आहेत. जे आज सोबत आहेत ते उद्या राहतील का नाही हे सांगता येत नाही. त्यातच Eknath Shinde यांनी ठाकरेंच्या धरसोड वृत्तीमुळे हिंदू आणि मराठी मतदार यात पुरता सुरुंग लावलाय. केंद्रामध्ये आणि राज्यात 2029 पर्यंत ठाकरेंना विरोधातच बसायचंय याची पुरती कल्पना आहे. ऑपरेशन टायगरची धास्ती का वाटतेय ती याचमुळे. हक्काचा मराठी आणि हिंदू मतदार हा आता ठाकरेंपासून दुरावलाय. ठाकरे गटाचं पुढचं नेतृत्व हे सुद्धा तरुण पिढीच्या हाती गेलेलं आहे. संघटनेचे आर्थिक स्रोत घटलेले आहेत.
मुंबई महानगरपालिका हा त्यांचा प्रमुख आर्थिक स्रोत, पण आता येत्या काळात हा स्रोत हाती राहील याची काहीही खात्री नाही. शिलेदारांना स्वतःच्या भवितव्याची चिंता आहे. सध्याच्या स्थितीत ते अस्थिर झालेत ते याचमुळे.
कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता. ते म्हणतात की वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. ते म्हणतात आमचं वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सुचत नसलेलं उबाठा नेतृत्व काल दिसलं.
एकूणात या परिस्थितीत आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरेंच्या समोर आव्हान आहे ते मराठी आणि हिंदू मतदारांच्या पासून फारकत घेत त्यांनी स्वतः तयार केलेल्या राजकीय परिस्थितीचं. ठाकरेंनी स्वतःच्यासाठी मुसलमान मतपेढी तयार केली. ही मतपेढी आपल्याशी एकनिष्ठ राहील अशी त्यांना अपेक्षा आहे. स्वाभाविकरित्या त्यामुळे हिंदू मतपेढीवरचा त्यांचा कब्जा कमी झालाय. भारतीय जनता पार्टीच्यासाठी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्यासाठी हीच संधी आहे हिंदू मतपेढीवर आपला पगडा अधिक बळकट करण्याची. राज्यात 38 असे मतदारसंघ आहेत जिथं मुसलमान प्रबळ आहेत. मतदार या नात्यानं त्यांची संख्या 20% जास्त आहे. पण 2024च्या निवडणुकीत वेगळं चित्र निर्माण झालं. हिंदू एकत्रीकरण झालं आणि ते मुसलमान मतसंख्येवर भारी पडलं. भारतीय जनता पार्टीला यामुळे 38 पैकी 14, शिवसेनेला 6 आणि राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्या. महायुतीला अशा प्रकारे मुसलमान प्रबळ मतदारसंघात 22 जागा हिंदू एकत्रीकरणामुळे मिळवता आल्या. मविआनं या आधीची मतसंख्या गमावली आणि ते 38 पैकी फक्त 13 जागा मिळवू शकले.
आज देशातील हिंदूंनी आपल्या हितासाठी कोणाकडे बघावे असा जर प्रश्न कोणी मला विचारला तर त्याचं एकच उत्तर आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याचा राजकीय अवतार भारतीय जनता पार्टी. पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमितभाई शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा यांच्यासारखे कट्टर नेते ज्या पक्षाकडे आहेत तो पक्षच या देशातील हिंदूंचे हित सांभाळू शकतो, त्यांना संरक्षण देऊ शकतो. Uddhav Thackeray हे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव जरी असले तरी गेल्या 5 वर्षापासून त्यांनी स्वतःची विश्वासार्हता लयाला घालवली आहे.
Congress च्या वळचणीला ते गेले, Devendra Fadnavis यांच्या पाठीत खंजीर खुपसला, तो खंजीर खरं तर हिंदुत्वाच्या पाठीत खुपसलेला आहे. त्यामुळे ते जर आज हिंदुत्वाच्या रक्षणासाठी काही बोलत असतील तर त्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही अशी परिस्थिती आहे. हिंदूंचा तारणहार केवळ भाजप आहे याबाबत माझी 100% खात्री आहे.
भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबतची आघाडी ही हिंदू एकत्रीकरणाची भविष्यातही लाभार्थी ठरेल. अशा स्थितीमध्ये वक्फच्या सुधारणेच्या पूर्णपणे विरोधात जाऊन उद्धव ठाकरेंनी निवडलेली वाट त्यांच्यासाठी खाच खळग्यांची ठरेल असं निरीक्षण निश्चितच नोंदवलं जाऊ शकतं. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.